नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर वाळवणाच्या रेसिपी आपण बघतोय. याच्या आधी कुरडईची रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली, नक्की करून बघा. कुरडई पण छान झाल्या होत्या बघा. आणि आज आपण बनवायचे मिरगुंड पापड, पोह्याचे मिरगुंड पापड. तर इकडे कोणाकोणाला माहिती नसेल, आमच्या सातारा जिल्ह्यात तर हे मिरगुंड पापड वगैरे काहीच माहित नाही. कोकणी पदार्थ आहे वाळवणाचा आणि मिरगुंड म्हणता म्हणतात त्याला. तर तो आज आपल्याला करायचा आहे. दोन वर्ष झाली रेसिपी करायची करायची चाललंय, पण होत नव्हता. आज आपण थोडे तरी करून बघायचेच आहे. तर बघा, इथं मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे आहेत. आपले कांदा पोहे करतो ना ते पोहे आहेत बघा, वेगळं काही नाही. एक वाटी दोन वाटे पोहे आहेत तर एक वाटी आहे साबुदाणा. मिरगुंड जेव्हा तयार करायचे असतात तेव्हा साबुदाणा वापरला जातो. आणि फक्त पोह्याचे पापड करायचे असतील आपल्याला तर फक्त पोहे वापरायचे. मिरगुंड पापड करायचे असतील तर साबुदाणा वापरायचा, अर्धा साबुदाणा वापरायचा. तर हे साहित्य, आणि जर आपल्याला आणखी काही साहित्य लागलं तर ह्या पहिल्या दोन मेन वस्तू आहेत त्या आपण तयार करून घेऊया पहिल्यांदा. नंतर आपण पुढची प्रोसेस आहे बघत बघत पुढचं साहित्य काय आहे ते बघूया. तर आपल्याला आणखी पुढे काय काय साहित्य लागणार आहे ते आपण नंतर रेसिपी करत करत बघूया. चला तर सगळ्यात पहिल्यांदा हे चाळून घ्यायचे चांगले पोहे आणि साबुदाणा, आणि वेगवेगळं भाजून घ्यायचं याला, खमंग असं भाजून घ्यायचंय आपल्याला. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. चला हे भाजून घेऊया पहिल्यांदा. पोहे आपण कढईमध्ये घालूया. पोहे जरा नाजूक असत तर गॅस जरा मिडियमच करायचा आणि पोहे भाजून घ्यायचे. छान कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजून घ्यायचे. आणि दोन्ही एकत्र नाही भाजायचं, पोहे आणि साबुदाणा वेगवेगळे भाजून घ्यायचे. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर हे पावशेर पोहे आहेत, एक पाव किलो किंवा अडीचशे ग्रॅम पोहे आहेत. आणि त्याच्या अर्धे मी घेतले साबुदाणा. थोडासा मीडियम गॅस करूया. छान खमंग असे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आपण. जास्त मोठा गॅस नाही करायचा, नाही तर पोहे करपू शकतात. तर बघा एक तीन मिनिटं आपण छान कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजलेले आहेत. छान त्याचा चुरा असं झाला पाहिजे बघा, इतकं त्याला खुसखुशीत असं भाजायचंय आपण. चला आता साबुदाणा पण भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा पण आपण भाजून घ्यायचा आहे छान खमंग हलका होईपर्यंत.
तर बघा शाबू शाबू तांदूळ सुद्धा आपण चार ते पाच मिनिटं छान असे मीडियम गॅसवरती भाजून घेतलेले. चला आता हे पण काढून घेऊया. आता पोह्यावरती काढून घेतलं तरी चालणार आहे, कारण आपण ते एकत्रच दळणार आहोत. आता आपण हे पोहे आणि साबू शाबूस तांदूळ आहे ते भाजून घेतलेले. आता हे थंड झाल्यावर एकतर तुमच्या घरात घरघंटी असेल आटा चक्की तर त्याच्यावरती दळून घ्यायचं बारीक, नाहीतर मिक्सरवरती बारीक केलं तरी चालणार आहे. तर बघा पोहे आणि जे साबुदाणे होते ते आपण दळून आणलेले. आपण बनवतोय पोह्यांचे मिरगुंड पापड. तर हे बघा हे दोन वाटी पीठ झालेले आता मी मोजून घेतलं तर हे दोन वाटी पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिरगुंडाचं जे मिरगुंड जे बनवायचे आपल्याला त्याचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय. तर ह्या पिठामध्ये घालण्यासाठी पापडा किंवा पापडामध्ये घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरगुंड पापडामध्ये हे बघा तिखट आहे, लाल तिखट आहे, एक दीड ते दोन चमचे. तुम्हाला किती तिखट हवंय तसं, किंवा नाहीच आवडत तिखट तर नाही तिखट घातलं तरी चालणार आहे. मीठ आहे, हे मिरीपूड आहे बघा एक अर्धा चमचा आहे. तर मिरगुंड पापडामध्ये हे मिरेपूड हे महत्वाचे आहे, कारण आपण मिरगुंड पापड करतोय तर त्यात ही मिरे असलीच पाहिजेत, त्याशिवाय ते मिरगुंड पापडाला काही त्याची टेस्ट नाही. हिंग आहे अर्धा चमचा. याशिवाय पापडखार आहे बघा, आपण दोन वाट्यासाठी दीड दीड चमचा पापडखार घेतलाय. चवीनुसार मीठ आहे. चला सुरुवात करूया. तर बघा इथे एक पातेलं घ्यायचंय आणि दोन वाट्या पीठ आहे तर दोन वाट्याच पाणी घ्यायचंय आपल्याला. दोन वाट्या पाणी घेतलंय आपण. त्याच्यामध्ये हा जो पापडखार घेतलाय आपण तो टाकायचा आहे आणि हे सगळं जे मसाले घेतले ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालायचे. आता हे पाणी गॅसवरती उकळून घ्यायचंय आपल्याला. तर बघा जे आपण पाणी ठेवलं होतं मसाले वगैरे घालून तर त्या पाण्याला उकळी आलेली. गॅस आता बंद करायचा आपण. आता उकळलेलं पाणी जे आहे ते थोडं थोडं करून आपण ह्या पिठामध्ये घालूया. मिक्स करत करतच तिखट तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त किंवा नाही घातलं तरी चालणार.
जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी घ्यायचंय आपण. आणि पोह्याचं पीठ असतं त्यामुळे ते पाणी ऑब्झर्व करून घेतं आणि पीठ कोरडच पडत राहतं ते, पण जास्त पण नाही पाणी घालायचं. जेवढं पीठ आहे तेवढं घ्यायचंय पाणी आणि लागलंच तर पाणी नंतर आपण वरून वरून थोडंसं घेऊ शकतोच की मळताना. पीठ गरम आहे, हात घालायचा नाही पिठामध्ये उकळ. तर पीठ आहे ते गरम आहे आणि वाफेवरती आपण त्याला एक पाच सात मिनिटं तरी ठेवूया. आणि थोडंसं गरम असतानाच पीठ आपण मळायचंय नंतर ना, सोमट झालं म्हणजे खूप थंड होऊ द्यायचं नाही. चला तर पाच पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि पीठ आपण थोडंसं गरम पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये उकळलेलं, थोडंसं वाफेवरती ठेवलेलं. तर आता थोडंसं थंड झालेलं असेल, गरम आहे ते अजून. थोडंसं आपण स्मॅशर आहे त्यांनी स्मॅश करून घेऊया, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. नंतर आपण मळूया. थोडंसं पाणी लागलं तर घ्यायचंय पाणी. पीठ गरम आहे. चला तर आता हे मी परातीत काढून घेतलंय, म्हणजे व्यवस्थित पीठ मळता येईल आपल्याला. चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पापडही आपले चांगले होते. तर बघा पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. आता हे पीठ जर तुम्हाला आणखी सॉफ्ट करायचं असेल तर थोडेसे तुकडे असे घेऊन मिक्सरमध्ये काढायचे, मिक्सरमध्ये घालायचं आणि फक्त चालू बंद चालू बंद करून हे पीठ काढायचं असं. नाहीतर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तर बघा मी करण्यापुरतं पीठ असं बाहेर काढून घेतलेलं आहे, बाकीचं पीठ मी पॉलिथिनच्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे, ते जास्त कोरडं पडू नये म्हणून. आणि आपण थोडंसं पीठ काय करूया, खलबत्त्यामध्ये थोडंसं टेचून घेऊया, मऊ होतं, सॉफ्ट होतं त्यासाठी. तर बघा पापडाचा एक कसा एक गोळा घेतलाय आपण तयार करून, कुटून घेतला आपण पीठ हे खलबत्त्यामध्ये. तर ह्याला जर पीठ वाट तुम्हाला लागत असेल तर तांदळाचं पीठ घ्यायचं थोडंसं, शक्यतो पीठ नाही वापरायचं. छान पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, बघा नाही चिकटत आहे.
तर बघा इथे एक पातळ पोळी आपण लाटून घेतलेली आहे, जास्त जाड पण नाही ठेवायची. मग मी इथं बघा आपण करंजा आपण ज्या कापतो ते फिरकी घ्यायची किंवा मग पिझ्झा कटर असेल तर त्यानं कट करायचंय. तर मला थोडंसं डिझाईन पाहिजे म्हणून मी चौकोनी आकारात हे कापणार आहे. ह्याचे पापड तुम्ही गोल सुद्धा लाटू शकता, आपण जसे पा-, उडदाचे पापड करतो तसे. तर बघा, आणि हे लहान लहान आकारातच असतात, काही जास्त मोठे नाही. चौकोनी आकारात आपण कापूया, तुम्ही त्रिकोणी कसे तुम्हाला पाहिजे तसे त्या आकारात तुम्ही कापू शकता, कारण हे तळल्यानंतर मोठे होतात, त्यामुळे करतानाच त्याची साईज ही लहान ठेवायची. त्या प्रकारे आपण हे करायचे. हे तुम्ही प्लेटमध्ये किंवा एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीवरती हे कागदावरती हे काढायचं. ताटात ठेवलं तरी चालणार आहे, चिकटत नाहीत काय नाही. तर बघा आणखी एक पोळी लाटली आपण, आणखी एक बघूया. चौकोनी करा किंवा त्रिकोणी केलं तरी चालणार. तर बघा आपले सारे मिरगुंड पापड आहेत ते तयार झालेले आहेत. बघा असे चौकोनी काही कापलेले आहेत मी, काही त्रिकोणी सुद्धा कापलेले आहेत बघा. हे बघा तुम्हाला पाहिजे त्या आकारात अगदी सरळ पट्ट्या काढल्या ना तरी चालणार आहेत. हे बघा आता हे तीन दिवस वाळवते आणि नंतर आपण पुढचा व्हिडिओ बघूया. तर बघा दोन दिवस झाले आपले मिरगुंड पापड वाळतायत, पोह्याचे मिरगुंड आपण तयार केलेले आणि मस्त असे खडखडीत वाळलेले आहेत बघा, कारण ऊन जास्त आहे आणि दोन दिवसातच वाळलेले. पोह्याचा पदार्थ जास्त दिवस वाळायला म्हणजे वाळायला जास्त दिवस लागत नाहीत, लवकर वाळतो. तर बघा खडखडीत असे मिरगुंड तयार आहेत आणि किती सुंदर झालेले आहेत बघा. हे बघा खूप पातळ असे झालेले.
तर बघा किती छान झालेले. हा एक नवीन प्रकार आहे पोह्यांच्या पापडाचा, म्हणजे ज्यांना माहित नाही त्याच्यासाठी नवीनच आहे. आणि आमच्या इकडं तर ह्या नवीनच आहे, म्हणजे सातारा भागाकडं कोल्हापूर सांगली साईडला तर असलं काय हे असले पदार्थ नाही बनत, म्हणजे वाळवणाचा हा पदार्थ नाही बनत. पोह्याचे पापड वगैरे केले जातात पण मिरगुंड वगैरे जास्त माहिती नाहीये. तर आहे तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे, तर नक्की बघा आणि करून बघा, नक्की छान होणार आहेत पापड तुमचे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचंय. वाळवणाचा कुठलाही पदार्थ तळायचा असेल तर तेल चांगलं गरम पाहिजे आपल्याला. पापड सोडूया आपण. वा मस्त बघा किती छान फुलतंय बघा. जेवढे पातळ लाटाल ना तेवढं ते छान फुलणार आहे. हे बघा मस्त असे फुललेले बघा, अगदी बॉबी सारखे झालेले. काढून घेऊया, दिसत असेल तुम्हाला. हे बघा किती मोठे झाले. आणखी एक दो चार पापड तळूयात आपण. मस्त फुलले जाते बघा, किती छान फुलले गेले बघा, मस्त अगदी. हे बघा, तर बघा तळून पापड किती मोठे झालेले, मस्त अगदी अगदी बॉबी सारखे झालेले. आपण बघा हे केलेले पापड बघा आणि हे तळलेला पापड बघा, इतके डबल डबल टिबल फुलतायत अगदी. तर बघा हे पोह्याची मिरगुंड नक्की करून बघा. ह्या वाळवणात, ह्या वर्षी वाळवणामध्ये हे पोह्याचे मिरगुंड नक्की बनवून बघा. मस्त खुसखुशीत झालेले आहेत बघा पापड, किती छान झालेले आहेत, मस्त अगदी. हे बघा चांगले खुसखुशीत झालेले आहेत. नक्की ट्राय करायचे हे पोह्याचे मिरगुंड. हे बघा खूप खुसखुशीत, म्हणजे अगदी आपण बॉबी खातो ना इतके खुसखुशीत झालेले ते. अर्धी वाटी साबुदाणा घेतला होता, दोन वाटी पोह्यासाठी, पोह्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला होता आपण. तर तरी आपले मिरगुंड पापड खूपच छान झालेले, मस्त झालेले. ह्या पद्धतीने तुम्ही करा किंवा जरा कमी घेतला साबुदाणा तरी चालेल, काय हरकत नाही. चला, आणि नुसते पोह्याचे करतात ते पोह्याचे पापड असतात, हे मिरगुंड पापड. तर नक्की ट्राय करा, नक्की आवडतील तुम्हाला. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओ.